नमस्कार मित्रांनो, बहुप्रतीक्षित भारत आणि ब्रिटन व्यापारी करार, मी त्याला FTA म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणणार नाही कारण फ्री नाही आहे, पण व्यापारी करार आज संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी एका छोट्या पण महत्त्वाच्या भेटीसाठी ब्रिटनला गेले आणि तिथे ब्रिटनचे पंतप्रधान सर कीर स्टार्मर यांच्यासोबत त्यांनी हा व्यापारी करार केला. हा करार मोठा नसला, तू म्हणाल काय मोठा नसला, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याचं एवढं कौतुक केलं आहे, सगळीकडे एवढं त्याचं स्वागत सुरू आहे. आकड्याच्या बाबतीत हा करार केवढा मोठा नसला तरी याच्यातनं एक पाऊल पुढे टाकलं गेलेलं आहे. म्हणजे एका प्रकारे नील आर्मस्ट्रॉंग आणि एडविन आल्ड्रिननी चंद्रावर जेव्हा पाऊल टाकलं होतं तेव्हा एक छोटं पाऊल होतं, पण मानव समाजासाठी, मानवासाठी ती एक खूप मोठी झेप होती. त्याच प्रकारे भारत आणि ब्रिटन यांच्यातला मुक्त व्यापार करार हा अनेक आघाडीच्या देशांसोबतच्या मुक्त व्यापार कराराची टेम्पलेट किंवा ते कोणत्या धर्तीवर होऊ शकतील त्याची नांदी ठरणार आहे. मागे देखील मी व्हिडिओ केला होता की UPA सरकारच्या 10 वर्षांच्या काळात ज्या प्रकारे अंधाधुंद मुक्त व्यापार करार करण्यात आले होते त्यात भारताचं हित करायच्याऐवजी अहित करायची इच्छा मनमोहन सिंग सरकारमधल्या किंवा त्यातल्या आनंद शर्मांसारख्या मंत्र्यांना होती का, असा प्रश्न लोकांना पडतो. या करारामुळेच आपल्याकडे चिनी धबधबा, चिनी वस्तूंचा धबधबा यायला सुरू झाला. त्यातला काही थेट चीनहून, काही आसियान देशातून, आणि आता त्याच्यामुळे आपल्या अनेक औद्योगिक क्षेत्रांचं इतकं नुकसान झालंय की आता आपल्याला चीनकडून आयात करण्याशिवाय पर्याय नाही, कारण आपल्याकडे उद्योग उभा करून त्याला स्पर्धात्मक बनवता बनवता नाकात दम येऊ शकतो. आणि त्यामुळे तुम्ही म्हणाल मोदी सरकार येऊ नये, आता चीनी माल येतो कसा, एवढा व्यापार होतो कसा, तर ते कारण आहे, कारण आपला उद्योगच उभा राहू शकला नाही. आणि त्यामुळे जर जगात स्पर्धा करायची असेल, आपला बराचसा एक्सपोर्ट आहे, निर्यात आहे, त्याच्यासाठी लागणारं कच्चा माल असेल, त्याच्यासाठी लागणारे स्पेअर पार्ट्स असेल, त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, या आपण चीनमधनं आयात करतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि मग निर्यात करतो. हस्तकला आणि हिरे, सोनं, दागिने वगैरे अशा गोष्टी वगळता भारत आणि ब्रिटन यांच्यातला जो FTA म्हणजे मुक्त व्यापार करार झालेला आहे त्याच्यामुळे आतापर्यंत भारताने वेगवेगळ्या देशांकडून, खास करून विकसित देशांकडून अशी जी क्षेत्र आहेत की जी भारतासाठी अतिशय संवेदनशील आहेत, त्यांच्या आयातीवर 100% कर लावला होता. तो 100% कर जवळपास 99% गोष्टींवरनं गेलेला आहे.
90% गोष्टींवरचा कर हा 10%वर येणार आहे आणि तरी देखील भारताचा चांगल्यापैकी फायदा होणार आहे. सगळ्यात जास्त फायदा व्हिस्की आणि जिन स्वस्त झाल्यामुळे होणार आहे. त्यामुळे आज आदित्य ठाकरे खुश असतील. त्यांनी जी गोष्ट करण्याची त्याच्यासाठी तिथे जाऊन ते पर्यावरण वातावरणातील बदल रोखायला गेले आणि व्हिस्कीवरचा आयात म्हणजे त्याच्यावरचे जे महाराष्ट्र सरकार जे शुल्क लावत होतं ते कमी करून आले. पण आता व्हिस्कीवरचा कर हा 150%वरनं, आधी तर तो काहीतरी 350% होता, पण 150%वरनं 75% आणि 75%वरनं 40%, आणि त्यामुळे ज्यांना इंग्लिश प्यायचे त्यांची सोय झाली, त्यांना ती इंग्लिश स्वस्तात मिळणार आहे. दुसरा मोठा भाग त्याच्यातला म्हणजे मी ब्रिटनच्या दृष्टीने सांगतोय आता, ब्रिटनमधल्या वाहन कंपन्या होत्या, अर्थात टाटाचा वाटा तिथे खूप मोठा आहे, कारण जॅगवार लँड रोवर ही टाटांनी विकत घेतलेली आहे. पण वाहन उद्योगाच्या गाड्या किंवा त्याच्यावरचे स्पेअर पार्ट्स याच्यावरचा आयात कर भारताने मोठ्या प्रमाणावर कमी केलेला आहे. याच्याशिवाय बाकीच्या गोष्टी आहेत, मी त्याच्या खूप काही तपशिलात जात नाही, कोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या, कोणत्या गोष्टी आणखीन स्वस्त झाल्या. पण एका प्रकारे भारताने खूप मोठ्या प्रमाणात ब्रिटिश माल आपल्याकडे आयात करताना त्याच्यावरचं शुल्क कमी केलेलं आहे. अजून जे कृषी मालाचे काही महत्त्वाचे गोष्ट आहेत त्याला हात लावलेला नाही आहे, कारण ज्याच्यावर आपल्याकडच्या सामान्य शेतकऱ्यांचं आयुष्य अवलंबून आहे अशा कोणत्याही गोष्टीला हात लावलेला नाही आहे. दुसरीकडे म्हणजे जसे म्हटलं की ब्रिटनकडनं निर्यात केलं जाणारं ज्याला बोकडाचं मांस असेल किंवा साल्मन असेल अशा गोष्टी आहेत, मशिनरी असेल, या सगळ्या याच्यामध्ये चॉकलेट्स असतील, कॉस्मेटिक्स असतील, याच्यावरचा आयात कर मोठ्या प्रमाणावर कमी करण्यात आलेला आहे. याच्याशिवाय ब्रिटनच्या स्वच्छ ऊर्जा कंपन्यांना भारतातल्या टेंडर प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. त्याच्यामध्ये बॅटरी इंडस्ट्री असेल, अल्टरनेट किंवा मग सोलर एनर्जी असेल, या सगळ्या गोष्टी भारत सरकार जी टेंडर काढतं त्याच्यात त्यांना सहभागी होता येईल. हा ब्रिटनसाठी साधारणतः 4 ते 6 अब्ज पाऊंड वर्षाला त्याचा फायदा होणार आहे. दुसरीकडनं भारताकडनं ब्रिटनला कृषी मालाच्या निर्यात मोठ्या प्रमाणावर शक्य होणार आहे. इतर सगळी जी निर्यात, कारण ब्रिटनचा त्या मनाने आयात कर भारताविरुद्ध कमी होता, पण जिथे तो अनेक गोष्टींना परवानगी नव्हती, कधी काहीतरी केमिकल रेसिड्यू आहे म्हणून किंवा नॉन टॅरिफ बॅरियर म्हणतात, अशा गोष्टी होत्या, त्या मोठ्या प्रमाणात भारताविरुद्धच्या कमी होणार आहेत आणि त्यामुळे भारताचाही फायदा होणार आहे. त्यातला सगळ्यात मोठा भाग कुठला असेल तर याच्यामुळे 1800 भारतीयांना, याच्यामध्ये योग शिक्षक आणि कलाकार वगैरे यांना ब्रिटन ॲडिशनल व्हिसा देणार आहे. आणि त्याच्याहून जर मोठा भाग कुठला असेल तर जे शॉर्ट टर्म व्हिसा असतात, म्हणजे जसं म्हटलं की TCS सारखी कंपनी जी भारतातही आहे आणि ब्रिटनमध्येही आहे आणि त्यामुळे ब्रिटनमध्ये राहून तिकडच्या प्रोजेक्ट्सवर काम करण्यासाठी तिकडे जर माणसं पाठवली 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, तर 3 वर्षापर्यंत त्यांना त्यांचा जो ब्रिटनचा नॅशनल इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, त्याचे पैसे भरावे लागणार नाही आहेत आणि त्याच्यामुळे भारतीय कंपन्यांना साधारणतः 20% फायदा होणार आहे. हा 20% हा खूप मोठा फायदा झाला. त्याला मुख्यतः विरोध होता, कारण ब्रिटनमधल्या हुजूर पक्षाचं असं म्हणणं होतं की इथे आधीच आमच्यासाठी नोकऱ्या नाही आहेत, कारण ब्रिटन कात्रीत अडकलं आहे, तिकडे सगळे पाकिस्तानी, बांगलादेशी लोक, रोहिंगे लोक एवढ्या मोठ्या संख्येने घुसलेत की त्यांच्यामुळे स्थानिक लोकांचे रोजगार जात आहेत आणि त्याच्यात तुम्ही जर भारतीय लोकांना आमच्याकडे आणत असाल आणि ते जर इन्शुरन्स भरणार नाही तर कुठल्याही कंपन्या आम्हाला कामावर ठेवायच्या ऐवजी भारतीय लोकांना कामावर ठेवतील. या कारणासाठी सत्ताधारी हुजूर पक्षांनी त्याला विरोध केलेला आहे. खरं तर हा व्यापारी करार करण्याची संकल्पना हुजूर पक्षाच्या, म्हणजे ज्याला टोरीज किंवा कॉन्झर्वेटिव्ह म्हणतात, त्यांच्याच पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांची होती 2021 साली, एकदा ब्रेक्झिटचा करार पूर्ण झाल्यावर. आणि ब्रिटनसाठीही ब्रेक्झिटनंतर हा पहिला महत्त्वाचा व्यापारी करार आहे, मुक्त व्यापार करार आहे आणि त्यामुळे ब्रिटनसाठी ही मोठी गोष्ट आहे. पण तेव्हा याची सुरुवात ब्रिटनच्या उजव्या विचारसरणीच्या हुजूर पक्षांनी केली होती. त्याच्यानंतर ब्रिटनमध्ये 4 पंतप्रधान बदलले. बोरिस जॉन्सन गेले, लिज ट्रस आल्या, लिज ट्रस गेल्या, ऋषी सुनक आले, ऋषी सुनक गेले आणि आता डाव्या विचारांचे लेबर पक्षाचे सर कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये हा या मुद्द्याचा समावेश होणं म्हणजे बघा, पारंपरिकरित्या जो भांडवलशाहीच्या बाजूनी लढणारा पक्ष आहे तो कामगारांसाठी याला विरोध करत होता, ब्रिटनच्या कामगारांचे रोजगार जातील म्हणून. आणि पारंपरिकरित्या जो कामगारांच्या बाजूने लढणारा पक्ष होता तो या कराराचं समर्थन करत आहे. जग किती बदललं हे बघा. पण याच्यामुळे काय होणार आहे, तर एखादी मी काय TCSचं उदाहरण घ्या आणि तिथे समजा 50,000 इंजिनियरची गरज असेल तर भारतातनं हे 50,000 इंजिनियर 3 वर्षात 6-6 महिने वर्षभरासाठी तिकडे जातील, तिकडे राहतील. त्यांना इन्शुरन्सचा खर्च न करावा लागल्यामुळे ते किफायतशीर राहू शकतील, म्हणजे स्वस्तात तिथे काम करू शकतील. आणि त्याच्यामुळे भारतीय आणि ब्रिटिश कंपन्यांना जगभरातले अमेरिकन कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतील, कारण अमेरिका आणि ब्रिटनचा करार झालेला आहे. जे भारत आणि अमेरिका कराराचा अजून माहिती नाही, पण ब्रिटन आणि अमेरिकेचे खूप चांगले संबंध आहेत. ब्रिटनचे कॅनडा, ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका या सगळ्या देशांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे तिकडे राहून कॅनडाची कॉन्ट्रॅक्ट मिळणं, ऑस्ट्रेलियाची कॉन्ट्रॅक्ट मिळणं, जपानची कॉन्ट्रॅक्ट मिळणं अधिक सुलभ होऊ शकेल. त्याला अर्थात विरोध त्यांच्या उजव्या विचारांच्या पक्षाचा आहे.
भारताने एक गोष्ट दाखवून दिलेली आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प भारताला म्हणायचे आणि ते काही चुकीचं नव्हतं की India is a tariff king, म्हणजे जे भारतासाठी संवेदनशील विषय आहेत त्याच्यावर 100-100% कर, 150% कर होता. आणि या देशांचं असं म्हणणं आहे की जर आमचा आयात कर कमी आहे तर भारत का एवढा आयात कर लावतो? आमच्याही डेअरी प्रॉडक्ट्स असतील, फळं, भाज्या, धान्य हे सगळं आमच्याकडनं निर्यात झालं तर काय बिघडलं? ब्रिटन नाही, कारण ब्रिटन तसं ब्रिटनची शेती फारशी नाही, पण अमेरिका असेल, युरोपातले फ्रान्स आणि स्पेनसारखे देश असतील, यांच्याशी हा मुद्दा असतो. पण ब्रिटन आणि भारत यांच्यातल्या करारांनी दाखवून दिलेलं आहे की मोदी सरकार मुक्त व्यापार कराराच्या विरोधात नाही आहे. फक्त काँग्रेससारखं डोळे मिटून आणि देशाचं हित गहाण ठेवून हे करार केले जाणार नाहीत. हे मुख्यतः द्विपक्षीय करार असतील, अख्ख्या गटाशी म्हणजे पूर्ण युरोपीय महासंघाशी करार करून टाकला, आसियान देशातल्या 10च्या 10 देशांशी करार करून टाकला, असे करार आम्ही करणार नाही. आम्ही ज्या देशाचे भारताशी संबंध महत्त्वाचे आहेत, आर्थिक संबंध नाही, राजकीय संबंधही चांगले आहेत, अशा देशांशी आणि भारताचं हित, आणि भारताचं हित कुठलं आहे तर पुन्हा तुम्ही म्हणाल की काँग्रेसमध्ये काय हे होत होतं, कारण भारत व्यापारात तेवढा तगडा कधीच नव्हता. भारताची ताकद आहे भारतीय श्रमशक्ती. आखाती देशात जाऊन बघा, 1 कोटी भारतीय काम करतात आणि हे 1 कोटी भारतीय हे भारताची ताकद आहे, कारण तिथली अर्थव्यवस्था भारतीय लोक चालवतात. आणि कुठल्याही व्यापारी कराराकडे तुम्ही फक्त व्यापार म्हणून बघू शकत नाही. व्यापार, कौशल्य, श्रमिक, उच्च शिक्षित लोक आणि गुंतवणूक या सगळ्यांचा त्याच्यात समावेश असायला हवा. या करारामुळे भारतीय लोकांना अधिकाधिक संख्येने ब्रिटनला जाता येईल, ते तिथे काम करतील, त्यांचे पैसे वाचतील, ते पैसे भारतात परत पाठवतील आणि तो जो भारतीय अर्थव्यवस्थेला आधार होणार आहे. म्हणजे IT क्षेत्रातल्या लोकांना ही खूप चांगली बातमी आहे की जे फ्रेशर्स आहेत त्यांना ब्रिटनमध्ये जाऊन काम करण्याची संधी मिळेल. तिथे कदाचित त्यांना काटकसरीने राहावं लागेल, पण काटकसरीने राहून जे पैसे वाचतील ते भारतात भरपूर असतील. आणि ब्रिटनसाठी म्हणजे भारत म्हणून ब्रिटिश वाहन उद्योगाकडनं स्पेअर पार्ट्स असेल, वाहनं असेल आयात करणार, हे का झालं? कारण दोन्ही देशांना जाणीव झाली की आपण सुपात आहोत, आपण जात्यात भरडले जाऊ शकू. भारत आपल्या वाहन उद्योगाला संरक्षण करण्यासाठी ब्रिटिश वाहनांचे स्पेअर पार्ट्स आणि या सगळ्यावर इतर देशांकडनं त्याच्यावर जास्त आयात कर लावत होता. पण चीननी जी मुसंडी मारले ते बघता भारत आणि ब्रिटन दोघांचाही वाहन उद्योग पार कोलमडू शकतो, त्याला मोठा फटका बसू शकतो आणि त्यामुळे एकमेकांशी सहकार्य केलं नाही तर टिकणार नाही याची जाणीव झाली. तीच गोष्ट ब्रिटनलाही झाली की ब्रिटनचा आत्तापर्यंत प्रयत्न होता की भारतीय लोक आपल्याकडे आले कामाला, तर आपल्या लोकांच्या रोजगाराचं काय? पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे ती वेळ ऑलरेडी आलेली आहे. आणि जर आपल्याला स्पर्धात्मक राहायचं असेल, कारण लोकांना 2500, 3000 पाऊंड महिन्याला पगार दिला तर आपण स्पर्धा करू शकत नाही, हे ब्रिटनलाही जाणवलं. आणि त्यामुळे जर तरंगायचं असेल पाण्यात तर कुठेतरी आपल्याला सवलत द्यावी लागेल भारतीय लोकांना. म्हणजे भारताची तर मागणी होती की आम्हाला जसं तुम्ही माल कर न लावता आणता तसे लोकांनाही, कारण आपल्याकडे जर चांगला शिक्षक असेल तर आणि तो जर ब्रिटनमधल्या युनिव्हर्सिटीत शिकवायच्या योग्यतेचा असेल, जाऊ दे त्याला. इकडे जर चांगला इंजिनियर असेल तर त्याला दीर्घकाळासाठी तिथेही राहता आलं पाहिजे. याला ब्रिटन कधीच तयार होणार नव्हता, कारण असं झालं तर भारत सगळ्या जगाला झोपेल, कारण भारतीय लोक सगळ्या जगाचे रोजगार घेतील, एवढी कौशल्य आपल्याकडे आहेत. आणि त्याच्यासाठी ते तयार नव्हते, पण त्याच्यातही त्यांनी मध्यम मार्ग काढलेले. आणि त्यामुळे एका प्रकारे भारत आणि ब्रिटन व्यापार करार आहे हा तसा खूप मोठा नसला, पण त्या करारामुळे Bharat France, Bharat Germany, Bharat America, Bharat Japan या देशांमध्ये आज महत्त्वाचे देश आहेत. त्यांच्याशी व्यापारी करार कसा असावा याची एक त्याचं उदाहरण घालून देण्यात आलेलं आहे. हा करार यशस्वी होईल असं मला वाटतं, पण त्याच्यामुळे इतर देशांबरोबर भारताचं हित डोळ्यासमोर ठेवून व्यापारी करार, गुंतवणूक करार, लोकांचे आदानप्रदान करणारे करार, पर्यटन वाढवणारे करार होतील अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.